मोजे विष्णुपुरी येथील जिल्हा परिषद हायस्कूल या शाळेमध्ये आज पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या पालक मेळाव्यास सर्व विद्यार्थ्याचे पालक यामध्ये सहभागी झाले होते. त्यानिमित्त या शाळेतील मुख्याध्यापिका यांनी आपली प्रतिक्रिया म्हणून दिलेली ही मुलाखत आपण थेट पाहूया.
घेतलेला आहे. तो सुधारणेची तुम्ही दखल घ्यावी बालसाहेब. नक्कीच आपल्या सूचनेचा आम्ही विचार करू.
उज्ज्वला कृष्णाजीराव जाधव, मी जिल्हा पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल विष्णुपुरी या शाळेची मुख्याध्यापिका आहे. या शाळेमध्ये मी दोन वर्षापासून मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. या शाळेमध्ये काम करण्याचा अनुभव तसा अठरा वर्षाचा आहे, परंतु मुख्याध्यापक म्हणून काम पाहत असताना ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी मी व माझे सर्व टीम खूपच कार्यरत आहे. यावर्षी आमचा दहावीचा निकाल हा आतापर्यंतचा रेकॉर्ड हा मोडलेला आहे. सत्त्याण्णव पॉईंट पन्नास अशा प्रकारचा दहावी वर्गाचा निकाल हा आमच्याकडे लागलेला आहे. विविध स्पर्धा परीक्षेचं आयोजन हे आमच्या शाळेमध्ये होत असतं. त्यामध्ये स्कॉलरशिप परीक्षा असेल, एन एम एस असेल, नवोदय परीक्षा असेल किंवा श्रेया परीक्षा असेल, अशा विविध स्पर्धा परीक्षेचे सुद्धा आम्ही आयोजन करत असतो. याचबरोबर शासनाचे जे उपक्रम आहेत ते वेगवेगळे उपक्रम सुद्धा आम्ही राबवतो. त्यामध्ये आम्ही माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये सहभाग घेतला होता. त्यामध्ये विभागीय स्तरावर माझ्या या शाळेस प्रथम पारितोषिक एकवीस लाखाचं प्राप्त झालेलं आहे. आणि या सर्व गोष्टीचं श्रेय म्हणजे माझा स्टाफ आणि त्याचबरोबर शालेय समिती व गावकरी व पालक यांचा सक्रिय सहभाग यामुळे मला हे यश मिळवता आलेलं आहे. आता आमचं पुढचं जे ध्येय आहे ते म्हणजे आम्हाला राज्याचं पहिलं बक्षीस हे प्राप्त करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल चालू आहे. त्यामध्ये आम्ही आता नवीन शैक्षणिक वर्षामध्ये पालकसभा आयोजित केलेली आहे. त्या पालकसभेमध्ये पालकांना ज्या काही अडचणी आहेत किंवा ज्या काही आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहेत त्या आम्ही त्या पालकसभेमध्ये सांगितलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर पालकांचे सुद्धा ज्या काही आमच्याकडून अपेक्षा आहेत त्या सुद्धा त्या आम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतो. यामध्ये आमची शाळा विष्णुपुरी हायस्कूलची जी शाळा आहे ती नांदेड जिल्ह्यामध्ये नावाजलेली शाळा आहे. आतापर्यंत जे विद्यार्थी संस्थेकडे किंवा इंग्लिश स्कूलकडे जात होते ते तिथं कुठंतरी आता थांबलेले आहेत आणि आज या आजच्या घडीला माझ्या शाळेमध्ये चौदाशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. म्हणजे एवढी प्रचंड आमची विद्यार्थी संख्या ही वाढवण्यामागचं कारण की गुणवत्ता, शिस्त आणि संस्कार हे जी त्रि त्रिसूत्री आहे या जोरावर आमची शाळा ही मुलांकडे वैयक्तिक लक्ष देत असते आणि त्या दृष्टिकोनातून काम करत असते. आणि त्यामध्ये सर्वांचं शालेय समिती असेल किंवा गावकरी असतील त्यांचा पालकांचा सहभाग हा आम्हाला खूप मिळत असतो.
धन्यवाद मॅडम.